नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 3000 क्विंटल जात आहे. लोकल हळद हळकुंड जास्तीत जास्त दर आहे 14,990 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 13,050 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक आलेली 240 क्विंटल. कमीत कमी दर आहे 11,500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 14,700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 12,500 रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा, तसेच पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी आवक आलेली 12 क्विंटल. कमीत कमी दर आहे 11,500 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 17,660 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 17,660 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 14,580 रुपये क्विंटल जात आहे राजापुरी हळद.